seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो की महाराष्ट्रातील पाऊस आता बऱ्यापैकी कमजोर झाला आहे, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात फार पावसाचं क्षेत्र सध्या दिसत नाही आहे आणि जे डिप्रेशन तयार झालेलं होतं तेही बऱ्यापैकी आता राजस्थान गुजरातच्या दिशेने पुढे सरकलं आहे. त्यामुळे भारतातील पावसाचं प्रमाण आज कमी होण्याची जी शक्यता होती त्या पद्धतीने ते प्रमाण कमी झालं आहे. विफा नावाच्या चक्रीवादळापासून तयार झालेलं डिप्रेशन बंगालच्या उपसागरातून मध्य भारताच्या मार्गे पुढे सरकलं आणि आता ते राजस्थानच्या काही भागात जाऊन संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे तीव्रता त्याची संपलेली आहे आणि गुजरात राजस्थानच्या भागात त्याचा थोडा प्रभाव हलक्या स्वरूपात आहे, परंतु वेलमार्क लो प्रेशरच्या स्वरूपात तो आहे. आपण जर भारतातली पावसाची परिस्थिती बघितली तर सध्या केवळ राजस्थानच्या काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आहे. उत्तर प्रदेशच्या काही भागात आणि थोडं पूर्व भारतामध्ये मग बिहार किंवा इतरही पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. परंतु एक महत्त्वाची बाब म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये जे काही वादळी बाष्प येत आहे ते साधारणपणे चीनच्या समुद्राकडून येते आणि त्यामुळे पुन्हा काही कालावधी म्हणजे आठवड्याभरामध्ये नवीन सिस्टम तयार होऊन भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होण्यासाठीची परिस्थिती आहे. मात्र एक आठवडाभर पावसाची उघडीप राहू शकते असा एक अंदाज आहे. 28 तारखेपासून आपण बघितलं तर पावसाचा जोर कमी होतोय. केवळ कोकणात आणि पूर्व विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रात थोड्या स्वरूपात पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये पाऊस उघडतोय. 29लाही उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण हलक्या पावसाची शक्यता देखील आहे. आपण बघतो की संपूर्ण कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती आहे, इतरत्र हलकं पावसाळी वातावरण 31 तारखेला आहे. आणि जो पॅटर्न आहे म्हणजे पूर्व विदर्भ आणि कोकण हा जवळपास 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत राहणार आहे. मात्र 7 तारखेला हवामानात बदल होतोय आणि तो बदल असा होतोय की पूर्व विदर्भ, मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे.
8 तारखेला आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. या पावसाच्या प्रमाणात महाराष्ट्रभर 9 तारखेला वाढ होण्याचा स्कायमेटचा अंदाज आहे आणि 10 तारखेला देखील स्कायमेटने महाराष्ट्रभर म्हणजे थोडं उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता पावसाचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रात जो पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं ते आता कमजोर झालं आहे. केवळ कोकणात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता उद्या आहे. 29ला थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तोच पॅटर्न साधारण 30लाही असणार आहे. तोच पॅटर्न आपल्याला विदर्भ आणि कोकण असा 31ला बघायला मिळेल. जवळपास 1 ऑगस्टपासून तर पुढे 6 ऑगस्टपर्यंत पावसाची उघडीप आहे महाराष्ट्रामध्ये JFS मॉडेलनुसार. या हवामानात 7-8 तारखेला पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे, कारण या मॉडेलचा अंदाज 6 तारखेपर्यंतचाच असल्यामुळे तो बदल आपल्याला इथे जाणवणार नाही. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो तर डिप्रेशनचं आता वेलमार्क लो प्रेशर तयार झालेलं आहे. राजस्थानमध्ये ते पोहोचलेलं आहे. महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव किंवा इतर राज्यांमधला त्याचा प्रभाव कमी झाला आहे. केवळ कोकणात पावसाची शक्यता उद्या आहे. 29 तारखेलाही केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला मात्र थोडं राजस्थानकडे पोहोचले वातावरण पुन्हा मागे फिरण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता वाढू शकते. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वाढू शकते. मात्र 31 तारखेपासून या मॉडेलने पूर्णतः पाऊस उघडण्याचे संकेत दिले आहेत. खंडाला सुरुवात होईल. हा खंड साधारण 7 तारखेपर्यंत राहील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. मात्र हवामानात बदल 7 तारखेला किंवा 8 तारखेला होतोय. आपण बघतो की केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये पावसाला सुरुवात होते. तर 9 तारखेला हा पाऊस महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. आपण बघतो की कोल्हापूर, सातारा, सांगली किंवा सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात होणार आहे 9 तारखेला. आणि 10 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे आणि तो मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असणार आहे, दक्षिण कोकणात असणार आहे. त्यामुळे एक नवीन वातावरण पुन्हा तयार व्हायला सुरुवात होईल आणि एक जे कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे अरबी समुद्रामध्ये, हे किती प्रभावी ठरतं यावर देखील या ठिकाणच्या पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे.
शिवाय हे खूप पुढचे अंदाज आहेत, त्यामुळे अंदाजात सारखा बदल होत राहील. आणि आपला अंदाज आहे, आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून तो सांगितलेला आहे की केवळ 10 तारखेपर्यंत मोठा खंड राहील, त्यानंतर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. त्यातही आपण बघतोय की 8, 9, 9, 10 तारखेला पाऊस आहे, त्यानंतरही बदल होत जाणार आहे, स्थानिक वातावरण वाढणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा आपला अंदाज आहे. आपण जर 7 तारखेपर्यंत बघितलं तर केवळ विदर्भाचा थोडा काही भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण याच ठिकाणी पाऊस असणार आहे. मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात फार पाऊस असणार नाही. 7 तारखेपर्यंत एक प्रकारचा खंड एका भागामध्ये आहे. मात्र आपण 8, 9, 10 तारखेला जेव्हा अंदाज पुढे सरकवतो तेव्हा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाळी वातावरण दिसत आहे, म्हणजे खंड संपलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. याचाच अर्थ पहिला आठवडा फक्त खंडाचा आहे, पुढचे आठवडे हे म्हणजे पुढचे दिवस हे पावसाचे असणार आहेत. उद्या विदर्भात एका दुसऱ्या ठिकाणी थोडं उत्तर महाराष्ट्रात, कोकणात हलक्या पावसाची शक्यता राहू शकते. 29लाही विदर्भ कोकणात पावसाचा अंदाज आहे. 30 तारखेलाही विदर्भ कोकण पावसाळी अंदाज आहे. 31 तारखेपासून ECMWF मॉडेलने पूर्ण उघडीप दाखवलेली आहे. 8 तारखेपासून पुन्हा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आणि थोडं आपण असं बघतो की दक्षिणेला म्हणजे सोलापूरच्या, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. आपण पहिल्यांदा बघतो की पुण्यापासून तर जवळपास गोव्यापर्यंत, इकडे बीड, लातूर, सोलापूर, धाराशिवमध्ये किंवा इकडे अगदी गोंदियापर्यंत पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे 9 तारखेला आणि ती पण आपल्याला विशाखापट्टणमकडून, विजयवाड्याकडून हे वातावरण येत आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये जी पोषक स्थिती आहे पावसाची ती 9 तारखेपासून सुरू होईल. जो कमी पावसाचा भाग आहे, अहिल्यानगर दक्षिण, बीड पश्चिम दक्षिण, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर या ठिकाणी पाऊस होणार आहे 10 तारखेला रात्री. म्हणजे याचा अर्थ वातावरण बदलत आहे. आपण बघतो अतिशय चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू होणारे 10 तारखेपासून आणि याचाच अर्थ असा आहे की बंगालच्या उपसागरातील वारे आणि अरबी समुद्रातील वारे हे महाराष्ट्रात पाऊस निर्माण करतायत. त्यामुळे आपल्याला खंडाचा प्रभाव जो आहे महाराष्ट्रावरचा तो कमी व्हायला सुरुवात होणार आहे 9-10 तारखेपासून. त्यामुळे आठवडाभरच आपल्याला खंड असेल, इतरत्र पिकांना पोषक वातावरण तयार होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.